रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर श्रावण सोमवार विशेष शिवशंभोचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.
भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.
पायी पायी चालत आले आले नगरात. पायी पायी चालत आले आले नगरात. आले या नगरात देवा गंगा सागरात. आले या नगरात देवा गंगा सागरात. गोकर्णाचं फूल मी तुला अजून वाहिलं नाही. गोकर्णाचं फूल मी तुला अजून वाहिलं नाही.
ओम नम शिवाय मंत्र मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र मी कधीच भुलणार नाही.
भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.
गडावर गड देवा गड तुझे बारा. गडावर गड देवा गड तुझे बारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली केले अमरनाथ. काशी केली मथुरा केली केले अमरनाथ. केले भुवनेश्वर देवा तरी मी अनाथ. केले भुवनेश्वर देवा तरी मी अनाथ. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले परळी वैजनाथ. पायी पायी चालत आले परळी वैजनाथ. आले भुयारात आनंद मनात. आले भुयारात आनंद मनात. भोळा भगत देव मी कधीच पाहिला नाही. भोळा भगत देव मी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.